महाराष्ट्रात भाजप नंबर एकचा पक्ष ठरला. मुंबईत शिंदेंची शिवसेनाही सत्तेत बसेल तर ठाकरेंनी अत्यंत कडवी झुंज दिली. मात्र या सगळ्यांबरोबरच आणखी एक पक्ष महाराष्ट्रात जिंकला, तो म्हणजे एम I am. M I एमचे संपूर्ण राज्यभरात शंभरहून अधिक नगरसेवक निवडून आलेत. एम I एमनं महाराष्ट्रात कसे हातपाय पसरले आणि आता एम I am ही मुस्लिमांची शिवसेना झाली आहे का, पाहूया.
महाराष्ट्रात सगळ्यात जोरात उडाला तो ओवेसींच्या एम I एमचा पतंग. इतर पक्ष एकमेकांची कण्णी कापत बसले आणि ओवेसींच्या पतंगाला मोकळं आभाळ मिळालं. संपूर्ण महाराष्ट्रात ओवेसींच्या एम I एमचे एकशे वीस पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आले आहेत. मुंबईत आठ, संभाजीनगरमध्ये तेहतीस, नांदेडमध्ये चौदा, नागपूरमध्ये सहा, मालेगावमध्ये एकवीस, धुळ्यात दहा, अमरावतीत बारा, सोलापुरात आठ. हे एम I एमचं महाराष्ट्रातलं यश आहे.
और मैं शुक्रिया अदा करना चाहूँगा उन तमाम वोटर्स का जिन्होंने एम I am party K candidates को अपने वोट से, अपनी दुआओं से नवाजा और हमको इस कामयाबी से हमकिनार किया. मैं शुक्रिया अदा करना चाहूँगा महाराष्ट्र के हमारे प्रेसिडेंट इम्तियाज़ जलील साहब का. अल्हम्दुलिल्लाह एक, एक बहुत अच्छा रिज़ल्ट आया है और मैं उम्मीद करता हूँ कि जो हमारे कॉरपोरेटर्स कामयाब हुए हैं वो आवाम की उम्मीद पर उतरेंगे, क्योंकि मैंने पहले भी कहा था कि जीतना लगता है बड़ा मुश्किल, मगर जीतने के बाद जो मराहिल सामने आते हैं उसको कामयाबी से उबूर करना, आवाम की उम्मीदों पर उतरना, आवाम को दस्तयाब रहना और अपने बॉडी लैंग्वेज में, अपनी ज़बान से जो आप मिलनसारी के मुज़ाहिरे आवाम से करते हैं इलेक्शन के इंतखाबी मुहिम के दौरान, उसी को बरकरार रखना बहुत ज़रूरी है.
ए I M I am म्हणजेच ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुसलमीन. स्वातंत्र्यपूर्व काळात हैदराबाद संस्थानात एम I एमची स्थापना झाली. इत्तेहाद म्हणजे ऐक्य, म्हणजेच मुस्लिमांच्या ऐक्यासाठी स्थापन झालेली ही एम I am. महाराष्ट्रात एम I एमनं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली. मात्र खरं यश मिळालं ते दोन हजार बाराच्या नांदेड महापालिका निवडणुकीत. नांदेडमध्ये दोन हजार बारामध्ये एम I एमचे अकरा नगरसेवक निवडून आले. त्यानंतर महाराष्ट्र एम I एमची दखल घेऊ लागला. एम I एमनं दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत मुंबई, धुळे, पुणे आणि ठाण्यात दोन चार जागा जिंकल्या. दोन हजार सतरामध्ये सोलापुरात नऊ तर दोन हजार वीसच्या संभाजीनगरच्या निवडणुकीत एम I एमचे पंचवीस नगरसेवक निवडून आले.
खरं तर MIM हा महाराष्ट्राबाहेरचा पक्ष. महाराष्ट्रात प्रादेशिक पक्षांची खिचडी असतानाही MIM महाराष्ट्रात रुजला आणि वाढलाही. त्याला अनेक कारणं आहेत. आधी मुस्लिम वोट बँक ही काँग्रेस आणि सपाची समजली जात होती. त्यानंतर राष्ट्रवादीच्या नवाब मलिकांच्या रूपानं त्यात वाटेकरी आला. पण एमआयएमनं हळूहळू मुस्लिम बहुल भागात लक्ष केंद्रित केलं. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी वंचित बहुजन आघाडीसोबत आघाडी केली. दलित आणि मुस्लिम हे राज्यात आणि देशात वंचित आहेत, त्यांचा आवाज आम्ही आहोत असं ठसवण्याचा प्रयत्न एमआयएमनं केला. त्यामुळे त्यांना यश आलं. म्हणूनच ओवैसी मुस्लिम आणि इस्लामबद्दल बोलतानाच आवर्जून दलित समाजाचाही उल्लेख करतात. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे ओवैसींची MIM ही मुस्लिम बहुल भागात सातत्यानं संपर्कात राहते. मुस्लिमांना आपलंसं करण्यासाठी रियासत, मुल्क, तालीम, तर्जुमा, हुकूमत अशा टिपिकल शब्दांची ओवैसींच्या भाषणात पेरणी असते. काँग्रेस धर्मनिरपेक्षतेचं राजकारण करते, त्याचवेळी ओवैसी मात्र धर्मावर आधारितच राजकारण करतायत. त्यामुळे धर्माची भाषा बोलणारे ओवैसी हे मुस्लिमांना हक्काचे आणि आपलेसे वाटू लागले आहेत. त्यामुळेच की काय कट्टर MIM ही मुस्लिमांची शिवसेना होते का असा प्रश्न आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून एमआयएमनं मराठवाड्यात भक्कमपणे पाय रोवले आहेत. मराठवाडाच काय, संघाचं प्राबल्य असलेल्या नागपुरात एमआयएमचे सहा नगरसेवक निवडून येणं याचं राजकीय महत्त्व काय हे इतर पक्षांच्या एव्हाना लक्षात आलं असेलच. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.